देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, आदिवासी भागातला विकास झालेला नाही. तुम्ही आदिवासी भागामध्ये सुनीता बोराडे यांच्या वाढदिवसानिमित्त एक मेळावा घेतला, त्याच्यानंतर देवराम लांडेंनी त्यांच्या नातींच्या वाढदिवसानिमित्त काय कार्यक्रम ठेवला सगळ्यांनी पाहिलेला आहे. आदिवासी भागाची संस्कृती बिघडवण्याचा प्रयत्न होतोय का?
नाही, खरं तर मला खेद वाटतो. वल्लभ शेठ बेनके गेले होते नुकतेच आणि बेनके साहेब हे वीस वर्ष आमदार होते या तालुक्याचे आणि विद्यमान आमदार अतुल बेनकेंचे वडील तालुक्यामध्ये एक्झिट झालेत आणि अशा वातावरणामध्ये जर कोणी समजा तिथे अशा पद्धतीचा कार्यक्रम ठेवत असेल तर तो संस्कृतीला सोडू नये असं माझं मत आहे. ते खरं तर अवहेलना झाल्यासारखं आहे. असा कार्यक्रम ठेवता कामा नये, काहीच गरज नव्हती. बारशे तर खूप लोकांचे होतात, घरामध्ये मुलं तर सर्वांचे जन्माला येतात, पण अशा पद्धतीने तालुक्याचं दुःख समोर असताना अशा पद्धतीने
त्याचा अध्यक्ष केलं, प्रचंड दुःखाचा डोंगर असतानाही नातींचा वाढदिवस धुमधडाक्यात केला. आदिवासी भागातली संस्कृती बिघडवण्याचाही प्रयत्न झाला अशी पण टीका होते.
बघा, मला त्यांनी खूप आवर्जून आमंत्रण केलं त्यांनी त्यांच्या मुलाने, पण माझ्या मनाला ते काही पटलं नाही. वास्तविक त्याने तो कार्यक्रम घ्यायलाच नव्हता पाहिजे. वल्लभ शेठचं दुःख मोठं होतं. वल्लभ शेठ बरोबर त्यांनी काम केलं, जिल्हा परिषद त्यांना त्यांनी अध्यक्ष केलं, परंतु अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला त्यांचं दुःख घरामध्ये ताजं असताना अशा पद्धतीचे कार्यक्रम ठेवणं किंवा अशा कार्यक्रमाला हजेरी सुद्धा लावणं, मला असं वाटतं की हे कुठल्याही तालुक्याच्या संस्कृतीला किंवा तालुक्याच्या लोकांना ही गोष्ट त्या ठिकाणी पटलेली नाही आणि निश्चितपणे ती गोष्ट मनाला क्लेश देऊन गेलेली आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.